जरूर या मी प्रत्येकाला सांगतो की आपल्या पोरांना कामधंदा द्या, अगोदर कामधंदा द्या, तुमचं राजकीय झेंडे नंतर चालवा. योग्य व्यक्तीला मतदान करा, खरोखर हा आपल्यासाठी धडपडतो अशाच व्यक्तीला मतदान करा. परंतु माझ्या मनातील देवा शपथ सांगतो, आज चांगला दिवस आहे, माझ्या मनातील एक चांगलं कर्तृत्व नेतृत्व असं राजसाहेब मनसेचं यांना एकदा लोकांनी चान्स द्यायलाच पाहिजे.
ओके.
खरोखर
मला असं म्हणायचं आहे की जो माननीय राहुल गांधींनी जो आरोप केलाय वोट चोरीचा, तो योग्य आहे?
एकदम परफेक्ट. त्यांनी दाखवलं ना सगळं सगळं, एक एक व्यक्ती 50 वेळा दिलदार यांची मजाच मजा झाली, नुसता खोऱ्याने पैसे कमावतात. सरळ आरोप. आज तुम्हाला सांगतो, प्रत्येक जे हे आहेत ना मोठे मोठे वार्ता यांचे मर्सिडीजमध्ये फिरतात, आलिशान बंगले आहेत, 5-5 एकरची वाडे आहे, हे सर्व आलं कुठून?